श्रीगोंदा तालुक्यातील ढवळगाव येथे 34 नंबरच्या चारीच्या वळणावर ओव्हरटेक करताना ईर्टीगा गाडी क्रमांक MH 12 TY 4352 आणि श्रीगोंद्यावरून शिरूरला जाणाऱ्या ST bus क्रमांक MH 14 BT 0873 यांचा भीषण अपघात होऊन 2 जण जागीच मृत्यू तर 2 जणांचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे, तर 3 जण गंभीर जखमी झाले. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. हा अपघात एवढा भयंकर होता की त्यामध्ये ईर्टीगा गाडीचा संपूर्ण चक्काचूर झाला आहे. प्राथमिक माहिती अशी की मृत्यू झालेले आणि जखमी असलेले सर्वजण श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील रहिवासी आहेत. त्यामध्ये दत्तात्रय बळीराम खेतमाळीस, भाऊसाहेब बाबुराव मडके, हरी तुकाराम लडकत, विश्वनाथ लक्ष्मण नन्नवरे हे 4 जणांचा मृत्यू झाला असून विठ्ठल गणपत डोके, रंगनाथ मुरलीधर खेतमाळीस, रोहिदास हरभाऊ सांगळे हे 3 जण गंभीर जखमी झाले. तर एसटीत प्रवास करणारे सुमारे 16 प्रवासी सुखरूप आहे. बेलवंडी पोलीस आणि श्रीगोंदा आगार कर्मचारी यांना माहिती मिळताच त्यांनी अपघाता ठिकाणी धाव घेतली. मैतांचे मृतदेह शवविच्छेदन केल्यानंतर अंत्यविधी करण्यासाठी मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात येणार आहे. या घटनेने पारगाववर एकच शोककळा पसरली आहे. या प्रकरणी बेंडवल पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. तर बेलवंडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार मारुती कोळपे हे पुढील तपास करत आहे. Jan Jagar Marathi साठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.